C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
दिनांक एक सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी हे आटपाडी ते भिवघाट रोडवरील पेट्रोल पंपावर मोटारसायकलवरून जात असताना दोन इसमांनी त्यांना अडवून आम्ही पोलीस आहोत आणि पुढे लुटालूट चालू आहे, तुमच्याजवळील काही दागिने असतील तर ते खिशात काढून ठेवा असं सांगितल्याने फिर्यादी हे दागिने रुमालात बांधत असताना त्यातील एकाने थांबा मी तुम्हाला व्यवस्थित बांधून देतो असं म्हणून हातचलाखीने रुमालामध्ये दागिने न ठेवता दगड ठेवून फिर्यादीची फसवणूक केली असल्याबाबत आटपाडी पोलीस ठाण्यास वरीलप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक हे तांत्रिक आणि गोपनीय बातमीदारामार्फत तपास करत असताना पथकातील पोलीस हवालदार सागर लवटे यांना बातमी मिळाली की सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत आरोपी कासिम सलीम इराणी राहणार पठारे वस्ती लोणी काळभोर पुणे यांनी केला असून तो सध्या जयसिंगपूर येथे राहण्यास आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कासिम इराणी या चौकशीकामी ताब्यात घेऊन त्याच्याकडे सदर गुन्ह्याचे अनुषंगाने कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सांगितले की तो आणि त्याचा साथीदार अबुजर इराणी राहणार वासन जिल्हा ठाणे या दोघांनी मिळून मोटारसायकलवरून आटपाडी ते भिवघाट रोडवरील एका वयोवृद्ध इसमास ते पोलीस असल्याची बतावणी करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन, अंगठी हातचलाखी करून काढून घेतले. तसेच त्यांनी दीड महिन्यापूर्वी जत येथील सांगली रोडवरील एका वयोवृद्ध इसमास ते पोलीस असल्याची बतावणी करून त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि अंगठ्या हातचलाखी करून काढून घेतल्या असल्याची कबुली दिली. सदरबाबत आटपाडी आणि जत पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. त्यामुळे त्यांच्या कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या यापूर्वी त्याच्यावर कोल्हापूर, पुणे, पश्चिम बंगाल राज्य येथे मालमत्तेविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल काही तपासकामी आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग झालेला असून पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करत आहेत.